मुलगा नाही घरामध्ये. आता ना पटकन मशेरी भाजून घेते मी, नाहीतर अख्ख्या गावभर केले. आई मशेरी ती माझी आई मशेरी लावते. चांगली लय मोठी मशेरी भाजून ठेवते. झाले बाबा एकदाची एक आठवड्याची मशेरी. आता आता ही मशेरी लपून ठेवते.
मिश्री भाजली वाटते मी परत. ये ना मम्मीच्या आता फोडत मोडतो, थांब. लपून ठेवले काही नाही. हा. आता लावून मिश्री. मिश्री लाव लाव लाव.
अशी काय लागते ही मशेरी? काय टाकलं काय रे याच्यामध्ये? काय खारट खारट लागतंय ते.